माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हरियाणातून आलेला चोरटा जेरबंद, एसटी स्टॅण्डवरून चोरला होता पावणे पाच लाख रुपयांचा ऐवज. हरियाणातील हिसार येथून मुंबई मार्गे सोलापुरामध्ये आलेला सव्वीस वर्षीय अजयकुमार बजरंगलाल सांसी याने एस टी स्टँडवरून मुंबईला निघालेल्या परमेश्वर बोळे यांच्या बॅगेतील पावणे पाच लाखांचा ऐवज चोरला होता. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडेकर यांच्या पथकाने अजयकुमारला त्याच्या गावातून पकडून सोलापुरामध्ये आणले. त्यांनी चोरलेला संपूर्ण मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून फिर्यादी परमेश्वर बेळे वय वर्ष एकोणसाठ त्यांच्या मूळ गावी वडगाव वारी तालुका लोहार येथून नोकरीनिमित्त पुन्हा मुंबईला जाण्यासाठी सोलापुरातील बसस्टँडवर आले होते. solapur पुणे बसमध्ये बसताना त्यांच्याशी एक जण बोलत होता. त्यावेळी बॅगेकडे लक्ष नसल्याची संधी साधून अजयकुमार बेळे यांनी बॅगेतील दागिने व रोकडे तसेच लंपास केले. त्यांनी लगेचच फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. स्थानिक पोलिसांसह गुन्हे शाखेच्या पथकाने चोरट्याचा शोध घेत होते. तांत्रिक विश्लेषण करून पोलिसांनी संशयिताचा शोध सुरू केला. हरियाणातील हिसार तालुक्यातील किरोरी गावाचा अजयकुमार सांसी याच्या शोधासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या परवानगीने शहर गुन्हे शाखेचे पथक हरियाणाच्या दिशेने रवाना झाले. सहा दिवसातच त्यांनी कारवाई फत्ते करीत अजय कुमारला जेरबंद केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.